आमदार सुरेश धस यांच्या विरोधात अश्लील कमेंट करणाऱ्या विरोधात कारवाई करा अन्यथा आष्टी बंदचे समर्थकांकडून आवाहन भाजपा आमदार सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्याबाबत केलेल्या विधानावरून मुंडे समर्थकांमधून रोष व्यक्त केला जात आहे परंतु या भाषणाचा विपरहास करून सुरेश धस यांना टार्गेट केलं जात असल्याचा आरोप धस समर्थकांनी केला सोशल माध्यमांवर सुरेश धस यांच्यासह त्यांच्या कुटुंबावर अश्लील कमेंट करणाऱ्या व्यक्ती विरोधात कारवाई करून अटक करावी अन्यथा आष्टी बंदचे आवाहन दस समर्थकांनी केले आहे तारखेला निकाल लागला या निकालात आष्टी मतदारसंघातून सुरेश धस यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला याच दरम्यान आयोजित विजयी जाहीर सभेत पंकजा मुंडे यांनी आपल्या विरोध काम केले असल्याचा आरोप धस यांनी केला होता याचे पडसाद मुंडे समर्थकांमधून पाहायला मिळाले सोशल माध्यमांवर सुरेश दस यांच्यासह कुटुंबांवर अश्लील भाषेत टीका करण्यात आली याच व्यक्तीविरोधात कारवाईची मागणी धस समर्थकांमधून केली जात असून कारवाई न झाल्यास आष्टी तालुका बंदचे आवाहन देखील केले गेले याबाबतचे पत्र आष्टी पोलिसांना देण्यात आले आहे आमच्या सगळ्या दीन दलित भटके विमुक्त आदिवासी वंचित घटकातील बहुजनांचे नेते आदरणीय सुरेशांना धस यांचा गेल्या तेवीस तारखेला या विधानसभा मतदारसंघामधून प्रचंड मतांनी विजय झालेला आहे त्या सभेच्या निमित्ताने आदरणीय सुरेश अण्णांनी भारता भारत देशाला ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं त्या संविधानातील कलम एकोणीसनुसार जे अभिव्यक्त स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्याच्या अनुषंगाने अण्णा संविधानिक मार्ग म्हणजे भाषेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये विस्तृत असं भाषण केलेलं परंतु काही समाज कंठक हरामखोर लोकांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी त्या भाषणाचा विप्रयास करून त्या त्यावरती आदरणीय अण्णा आणि आदरणीय अण्णांचं संपूर्ण कुटुंबीय म्हणजे ते कुटुंबीय म्हणजे आमच्या सर्व दीनदलितांसाठी आमच्या मा माता पित्या समान कुटुंब असलेलं आहे त्या कुटुंबावरती अमानुषपणे अश्लील भाषेमध्ये त्या हरामखोर नराधमांनी जे व्हिडिओ व्हायरल केला त्यांचा पुतळ्याचं दहन केलं त्या घटनेचा आम्ही सर्व विविध सामाजिक संघटनेतल्या सर्व आणि अण्णांवर प्रेम करणारे सर्व अन्नप्रेमींनी या ठिकाणी निषेध केलेला आहे आम्ही प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की संबंधित आरोपी जे आहेत हे कृत्य करणारे त्यांना तात्काळपणे अटक करण्यात यावी नसता आम्ही आजचपासून यांच्यावरती कारवाई न झाल्यास आजपासून आम्ही आष्टी आज तालुका संपूर्णपणे बंद पाळणार आहोत आणि तो बंद करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी आता जमा जमा होऊन आम्ही सर्व व्यापाऱ्यांना विनंती करणार आहोत की त्याचा निषेध आपण केला पाहिजे असली जी उपजत अवलाद या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ज्या माणसाला या देशामध्ये संविधानाने अधिकार दिलेला असताना तुम्ही त्यांच्या भाषणाचा विपर्यास करता आणि त्या विपर्यासाचा तुमच्या राजकीय द्वेषापोटी आणि तुम्ही केलेल्या किविला प्रयत्नातून अण्णांचा झालेला प्रचंड मताने विजय जो आहे तो तुम्हाला पचत नाही या भावनेतून तुम्ही हा जे कृत्य केलेलं आहे हे खरंच या देशामधलं निषेधार्थ असं कृत्य आहे त्याचा आम्ही परत एकदा जाहीरपणे निषेध करतो आणि चोवीस तासात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्यांच्यावर विविध कलमानवे जे काही कडक कारवाई करून संबंधितांना कडक शासन करावं नसता या ठिकाणी प्रेमी जनता तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशा पद्धतीचे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या प्रशासनाला सांगू